गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 27 सुटला या मैदानातला आदतचा आणि 27 मध्ये 8 जण पळतायत, 8 जण नशीब आजमावतायत, परंतु मान कुणाच्या नशिबी. अतिशय सुंदर अशी लढत झाली. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा, कवळा लुसलुशीत कमी वयाचा असा हा जॉकी आहे. या गाड्या सोडा गेलेले बाहेरून चालत या मागा 28 वाळा. अय दुशाचे बैलगाडी मालक गाड्या झुपणार आहे का? दुसा 18 वाले, दुसा 18चे बैलगाडी मालक गाड्या झुपणार आहे का? घ्या गाड्या झुपायला घ्या. अजून एकाने सुद्धा दादा गाडी झुपलेली नाही. नाही वेळेत गाड्या आत आल्या. गाड्या क्रमांक 27 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी जानाई प्रसन्न अनुप पिसाळ गोंशी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी.